घरकुल पोलीस चौकी येथे नवरा बायकोचे भांडण सोडवणाऱ्या पोलीस हवालदारास नवऱ्याकडून मारहाण, एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. घरकुल पोलीस चौकीच्या मागील बाजूस असलेल्या महापालिका दवाखाना येथे मंगळवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास नवरा बायकोचे भांडण सोडवणाऱ्या पोलीस हवालदारास मारहाण करून पोलीस चौकीचा दरवाजा तोडल्याप्रकरणी एका विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस हवालदार श्रीधर नागनाथ गायकवाड यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश हनुमंतू काकडे, वय वर्ष एकोणतीस, राहणार ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत एमआयडीसी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, घरकुल पोलीस चौकीच्या मागे महापालिकेचा दवाखाना आहे. त्या ठिकाणी गणेश काकडे हा पत्नी सुषमा हिला मारहाण करीत होता. तेव्हा पोलीस हवालदार गायकवाड यांनी आरोपीस पोलीस चौकीत आणले. आमच्या नवरा बायकोचे भांडण आहे, तू मध्ये येऊ नको असे म्हणून त्याने पोलीस हवालदाराची गच्ची पकडली. त्यानंतर डाव्या डोळ्याजवळ मारहाण करून दुखापत केली. या झटापटीत गणवेशाचे बटन तुटून शर्ट फाटला. दरम्यान आरोपीने घरकुल पोलीस चौकीच्या दरवाजाला जोरात लात मारून दरवाजा तोडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकोडे हे करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.